दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावता माळी दिंडी रिसोड ते शिर्डी रवाना. सविस्तर माहिती अशी की रिसोड तालुक्यातील सावतामाळी दिंडी ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिर्डी येथे रवाना होत आहे. तरी या दिंडीमध्ये भाविक भक्त जवळपास तीनशे ते चारशे या दिंडीमध्ये बाबा सहभाग नोंदवला आहे. तर ही दिंडी संत अमरदास बाबा संस्थांपासून शिर्डी येथे रवाना होत आहे. आयोजक किरणदादा क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष रिसोड गजूभाऊ लिंगे, बाबू शिवाजी मगर, लक्ष्मण मगर, देवदास मडके, किरण गौड, ज्ञानेश्वर ढगे, पप्पू देशमुख, किशोर राऊत, आदित्य खंदारे, बाळू रासवे, मंगल सराटे व शाही सावता पालखी मंडळ रिसोड पालखी निघतात. पालखीची दिंडीतील चहापाण्याची व्यवस्था ही पवनभाऊ मित्र मंडळ जाधव यांनी केलेली आहे. तर पुढील मुक्काम पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर ठेवला आहे. भोलेनाथ संस्थान वडव येथे ठेवण्यात आलेला आहे. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी प्रदीपराव देशमुख, लिंगापेन.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.